रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वा वा वा, फार छान. उजळलेले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोड्याला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आज आमच्या मामी आहेत, सासूबाई आहेत, म्हणजे आपली आईच आहे आणि आमच्या वडिलांची सगळ्यात लहान बहीण आमची आत्या आहे, ती पण आमची आईच आहे. या दोघींची भेट आज होणं मला खूप छान वाटलं. आमच्या सौभाग्यवती दीपाली माऊली पण आहे, खूप छान. त्यामुळे हा मी अभंग घेतला की हा एक तुका म्हणे होता ठेवा, आज हा भेटीचा ठेवा होता. त्यामुळे मी आलो, आमच्या मामीला भेटलो, आईला पण प्रसाद दिला. पांडुरंगाची पण कृपा त्यांच्यावर खूप आहे. त्यांच्या नामस्मरणामधून त्यांचं तरले. त्याने आता मला एक पान दाखवलं, त्यांनी पण आपलं रामकृष्ण हरी. आता माझा हा रामकृष्ण हरी लिहिण्याचा जप आहे, त्यांचा नुसता राम मंत्र आहे. आणि आणि अंतू सांगतो अजून काय काय वाचते? रामरक्षा.
रामरक्षा वाचते, हनुमान चालीसा वाचते, व्यंकटेश स्तोत्र वाचते.
वा.
हा, आणि हे काय गं बाई म्हणतात,
हरिपाठ.
हरिपाठ पण वाचते.
असू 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 द्या. पण आमच्या मामी पण आहे ना, जरी त्या वाचत नसल्या तरी भरपूर ऐकतात. मामी, तुम्ही काय काय ऐकता सांगा.
आता राहू दे, काय नाही.
नाही, तुम्ही काहीतरी ऐकताय मोबाईलवर.
मी सगळं ऐकते, काय काय.
हा.
स्वामी समर्थ.
महाराजांचं प्रवचन आहे ते वाचते.
वा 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 वा, काय सुंदर. नाही, आत्या आत्या खूप आपल्या आणि आमची आत्या माझी मुख्याध्यापिका आहे. हे मला वाटते 28 का 24 वर्ष पेन्शन चालू आहे. खूप उत्तम आयुष्य आहे. दीपाली मॅडम, तुम्ही पण आमच्यासोबत, तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं गेली 27-28 वर्ष. खूप धन्यवाद तुमचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आम्ही चाललो आता.
आता तुझा पोरकटपणा भास्कर.